जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठू माऊली भजन. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी, पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी, पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. अलंकार विसरून गेला जणीच्या तू घरी, अलंकार विसरून गेला जणीच्या तू घरी. तिच्या घरची वाकळ देवा नेली खांद्यावरी, तिच्या घरची वाकळ देवा नेली खांद्यावरी. आळ घेऊनी बोले लोक चोरीचा जणीवरी, आळ घेऊन बोले लोक चोरीचा जणीवरी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी, पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. चिखल तुडविला गोऱ्या कुंभाराच्या घरी, चिखल तुडविला गोऱ्या कुंभाराच्या घरी. घडू लागे मळके माझा सावळा तो हरी, घडू लागे मळके माझा सावळा तो हरी. पाणी भरिले तू देवा संत एकनाथा घरी, पाणी भरिले तू देवा संत एकनाथा घरी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी.
पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी, पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. हट्ट पुरविला देवा बाळभक्तांचा, हट्ट पुरविला देवा बाळभक्तांचा. नैवेद्य तो सेवन केला नामदेवाचा, नैवेद्य तो सेवन केला नामदेवाचा. दास हे माही विणवते कृपा ठेवा आम्हावरी, दास हे माही विणवते कृपा ठेवा आम्हावरी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी. पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी, पंढरीच्या नाथा तू दीनांचा कैवारी. एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी, एकमुखाने बोला बोला राम कृष्ण हरी.